जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. आज आपण होलीच्या तुम्हा सर्वांना लाख लाख शुभेच्छा. पाहू शकता कसे कलर लावतात माझे भाऊ आहेत सगळे आणि आम्ही देखील सगळ्यांनी एकामेकाला कलर लावलेले आहे आणि जे घरी येतात त्यांना घरी जाऊन रंगवणार आणि ती मजा तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार मित्रांनो. आता बघा, पाहू शकता तुम्ही, सगळ्यांना रंगवलेले आहेत. आता जे कोणी बाकी असतील त्यांना घरी जाऊन किंवा गटारामध्ये जाऊन टाकून त्यांची होली करू आज. मित्रांनो, आमच्या शर्यतीमध्ये आमच्या बैलांचे जे गुलाल राहिले होते ते देखील आता घेऊन आलेत. आता चालले प्रत्येकाच्या घरी. बघा तुम्ही आज पूर्ण व्हिडिओ बघा, फुल धमाल आणि फुल मस्ती करणार आहोत. चला, आता चाललोय किरणच्या घरी पहिले, नंतर जाऊ. आता फोटोशूट देखील चालू आहे. कुमार काढतोय फोटो आणि मी देखील त्यांच्या मागे आहे. चला रे. त्या घरातली आता व्हिडिओ. आता किरणच्या घरात चाललोय. चला चला डायरेक्ट. हे थांब रे, थांब रे, बाजूला बाजूला. चला, लावा, करा सुरुवात. भाकर घाला बसलाय. हे चला लावा. नाही नाही, बाजूला. चलो चलो चलो. ए लावा लावा रे, लावा लावा लावा. भाकर बाजूला, हे भाकरी बाजूला कर, बस भाकरी बाजूला कर. चला, भाकरीवर उठवलाय. चला प्रत्येकाच्या घरी आता एका एकाच्या. छोटी दादा इथं सगळी बसल्यात आमची. एक टाइमपास लावा. काय? हे चला, आता दुसऱ्या घरी जायचे. हे चला, लवकर लवकर रंगवा सगळ्यांना आज. चला रे. ए हॅपी होली. हा, लावा रे, माकवा माकवा. अरे इकडे रिक्षा धुवायला घेतले. अरे रंगवा. अरे रे रे रे. हे गाडी धुल्या तिच्यावाला का? हा, इकडं मागवा. ओम भटसा. चला, झाली गाडी, झाली, गुलाल झाला, झाला आपला. विशा चोल अजून म्हाताऱ्याला चोल. अरे माकव रमेदा, फेक तू फेक, यांच्या अंगावर फेक. चला रे. हे जगेदा कुठे आहे रे? आहे ना. बाहेर घे. चला, गाठ्या भेटलेल्या आहे. अरे गाठ्या भेटल्या. यो बघ, याला बघ, माहित आहे ना काहीच तुम्हाला? ह्यो कोण आहे? आद्या, आद्या भाई भेटलाय बघा. हा चला. नाही नाही नाही, लगेच. माकवा, माकवा, माकवा. ए ते कपडे इकडे या ना, इकडे या. कपडे तिकडे नका, इकडे या.
सुरुवात, गुलाल झाला, बैल जिंकला आमचा. चला चला, जिंकला, मोठी गाडी पकडली हा. डायरेक्ट मथुर वर्सेस बकासूर. अरे असंच काम असतं बाबा. बघा गाईज, प्रत्येकाच्या घरी येऊन आम्ही सगळ्यांना रंगवता. अशी होली आम्ही आमच्या गावामध्ये खेळतोय. पाहू शकता सर्व गावातली मित्रमंडळी आणि माझे भाऊ देखील आहेत सर्व, म्हणजे आमच्याच कुटुंबातली आहेत. हॅपी होली. हा तू राहिला मग ये आला. ओके, हॅपी होली.
हॅपी होली.
मित्रांनो पाहू शकता जी होलीची जी मजा असते गावामध्ये ती वेगळीच असते. आता प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही रंगवतोय सगळ्यांना.
बैलांचा गुलाल पण नाही सोडलाय.
पीठ देखील घेऊन आलोय आणि इथे वकील साहेबांच्या घरी आलोय. वकील साहेब इकडनं निघलेत. हे बघ इकडे आतमध्ये दरवाजा लावून घेतला वकील साहेबाई. अरे एक नंबर, दोघे जण आलेले आहेत, हनुमान आणि जेवण आलेलं आहे त्याला. नाही नाही नाही, फोटो बिटो नाही, रंगवा. सुरुवात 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 करा डायरेक्ट सुरुवात इकडं. हा चला जेवण्या, नशीब तू इथं भेटला, घरी भेटला असता तर चिखलात नेला असता तुला.
या लवकर या, लवकर या, थोडं तुम्ही आमच्या पाठी येऊ नका, तुम्ही आमच्या पाठी येऊ नका.
बघा इकडं वकील साहेब आतमध्ये बसलं.
वाटलं तर इथं आम्हाला दोन दोन बोटा लावते फक्त या.
हा या, चला या बाहेर या. लावा चला रे, लावा प्रत्येकाने.
भाऊ थांब, पिवला लावू दे.
चला हे अश्विन त्याच्या घरी.
आता पीठ चांगला वाता भाऊ.
जेवण्या इकडे बघ, नशीब तू किरणला जेवणावरून उठवला आम्ही.
ए दुसरं कोण नाही, चला
चला चल. हा मग सगळा मिक्स काम आहे आमचं. पाहू शकता आमची सर्व मुलं आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन रंगवतोय. लावा आकाशच्या वर, अरे लावा आकाशला वर रंगवा. चला हे चला, इथं होली असते मित्रांनो, रात्री इथे होली पेटवली आपली. आता चाललोय भगेदांच्या घरी. बघ्याचा भेटलाय, मस्त रंगवा. लावा रे, या रे, लावा. दादाच्या पण दोन दोन बोटा लावा रे.
ए वाकवा, ए लावा ना.
ए बनेला बनेला रे, ते गुलाबी गुलाबी. ए बनेला लाव बरं.
पाहू शकता, होलीची राखाडी देखील घेतलेली आहे रंग म्हणून. ही बघा, पाहू शकता. दाखव रे, किती घेतले? भरपूर घेतले. शांततेत चला. हे सोमनाथा घरी आहे. हे किरण, सोमनाथा घरी आहे का? हा, <laughs> गुटल्या निघायला लागल्या. रोया कुठे रोया? डायरेक्ट अटॅक, अटॅक करा. डायरेक्ट अटॅक सोमनाथाच्या.
बाहेर आण, डायरेक्ट बाहेर आण.
घुसा रे घुसा, ए घुसा, ए इमानदारीत. ए चला इकडनं, ए बाहेर ये. वाघाला आणला. चला इकडं घ्या, चला बाकवा. आला एक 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 कसं मग मग कसा काम आहे. हा निघ, चल बाहेर निघ. हा चल. हे दोघा भावाने इकडे रंगवलं, आवी आणि बंडूला. चला चला, होऊ दे काम. हे गण्या कुठे आहे? गण्या, हे गण्या वरती आहे का? करा स्वागत. लावा नीट लावा. आईला या, थांबा या, तिकडे नका जाऊ हा, इकडे या. पेंटी या इकडे आणा इकडं. हा, रंगवा या आईला कली रंगवा गण्याला. अरे दादा भूत.
गाण्या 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 इकडे बघू, गाण्या इकडे बघू. आगोरी बाबा, आगोरी बाबा.
आखी व्हिडिओ ना फोटो कशाला पाहिजे ना तुम्हाला? डायरेक्ट आगोरी बाबा नाही, आता गण्या बाबा. चला. तू आतमध्ये रे नरे, बाहेर या का. इमानदारीने तुला पहिले सांगतो, खाली ये. हे बास्क्या, नऱ्याला बोल इमानदारी खाली ये, नाही तर वरती मग उगाच. हा ये खाली ये इमानदारीत. गप केस ना, बरोबर एक नंबर आहे. खाली ये.
हा घे चल. नाऱ्याला घ्या, चला घ्या इमानदारीत. हा चला, मास्तर आलेले आहेत. मास्तर इकडं इकडं इमानदारीत.
मामा कुठे आहे? लक्ष्मण मामा.
मामा कुठे आहे रे मामा?
रिक्षा आहे.
ए कुण्या बाहेर आहे, बाहेर आहे, चल बाहेर आहे. ए घे कुण्याला घे. ए कपडे आहेत, कपडे नको. चला भाऊजी. मित्रांनो, आता लाचचा घर राहिला गणेश विरलेचा, तिथं आलोय. बघू आता गणेशच्या घरी.
उंच उंच मारीवर खाली उतर ग.
नाही गाण्या भारी तो गाणी बोलतो.
चला चला चला.
ए चला. सम्या कुठे? आता तुम्ही आरोपीला घेऊन आल्यात पोरा आमची. लाचचा राहिलेला म्हणून त्याला घेऊन आलं बांधून डायरेक्ट.
आरोपी सारखा.
डायरेक्ट आरोपी सारखा आणलाय.
तो पेशाने पोलीस आहे, पण त्याला सध्या आता आरोपी म्हणून आणलेला आहे.
काय आहे तो पेशंट पोलीस आहे का? मग पोलिसाला गटारात सजा द्यायचे का? हा.
आणि आता त्याचे खूप असे हाल करणार.
काढलंय. मित्रांनो, आता होली खेळून झालेली आहे आणि आता आम्ही सर्वजण जाणार आहोत मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेणार आणि मग आंघोलीला जाणार. चला तर मित्रांनो, आता मंदिरात गेल्यावर भेट. आद्या, आजच्या रंगपंचमीच्या बद्दल काय बोलशील? आज तुला किती हौस आली वगैरे?
काय बोलायला नाही ठेवला ही लाखारी.
मित्रांनो, आज 2024चा होली. मित्रांनो, आज आपण सर्वांनी होली वगैरे साजरी केली आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन देखील आपण सगळ्यांना आज रंगवण्याचं काम केलं आहे. आणि आजच्या होलीबद्दल म्हणजे होलीच्या विशेष काय बोलणार तुम्ही आज?
खूप छान, आम्हाला खूप आनंद झाला. या वर्षी आम्ही खूप मजा केलेली आहे.
आणि सर्वजण देखील आज एकत्र आलेले आहेत. म्हणजे आज पूर्ण आपल्या गावातील मुलं सर्व एकत्र आलेले आहेत आणि गणेश देखील माझ्या अंगावर गुलाल फेकतोय.
यावेळेस आमच्याकडे एक नवीन कलर होता, तो होलीची राखाडी. अतिशय सुंदर असा बघू शकता तुम्ही. आम्ही याला होलीचा कलर त्याला बाद झालं.
मित्रांनो, आम्ही चाललोय आता आंघोलीला नदीवर. दहिवलीच्या पाहू शकता, गाडीवर आहोत आम्ही आता आणि मागून देखील गाड्या येत आहेत आणि पुढे देखील गाड्या गेलेल्या आहेत. चला तर मित्रांनो, नदीवर भेटू.
चल पुढं चल, ऑन मार ना. सगळे सगळ्यांच्या पुढं. मित्रांनो, पाहू शकता आम्हाला रस्त्याला अडवलेले आहेत लहान मुलांनी. आता त्यांना पैसे देतोय आम्ही. दिले पैसे, आता ते रस्ता देतील आम्हाला. हीच तर मजा असते खरी होलीची. ए मागं थांबा, ए थांबा. पाहू शकता किती मजा करतो आम्ही होलीमध्ये आणि हा आनंद असा लवकर येत नाही.
MBT vlog.
MBT vlog. चला वासुदेव. आता नदीवर पोहोचले, पाहू शकता किती भरपूर अशी गर्दी झालेली आहे.
वरती लावा चला. खूप खूप अशी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही आमच्या छोट्याला पण घेऊन आलेलो आहे तिकडे बघ.
मित्रांनो, आज नदीवर भरपूरच अशी गर्दी झालेली आहे आणि तुम्ही आजचा ब्लॉग देखील पाहणार आहात. चांगला असा ब्लॉग देखील होणार आहे. पाहू शकता भरपूर अशी मंडळी देखील इथे आलेले आहे आणि आज आम्ही देखील इथे आलेले आहोत. सर्वजण गाड्या वगैरे लावतात आणि आता जाऊ नदीमध्ये आंघोळी वगैरे करू. मित्रांनो, आज होलीच्या सर्वांना तुम्हाला शुभेच्छा, कारण की आज आता आम्ही देखील होली वगैरे खेळून आलेलो आहोत आणि पाहू शकता सर्वजण इथे नदीवर आलो आहोत. मित्रांनो, नदीवर येऊन आता थोड्याच वेळात आंघोळ देखील करणार आहोत. भरपूर अशी गर्दी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
चला रे आंघोलीला चला. ए चला ना, चला.
I'm going out to swimming, swimming, swimming.
मित्रांनो पाहू शकता नदीवर भरपूर अशी गर्दी झालेली आहे. मित्रांनो पाहू शकता हनुमान देखील आहे, हनुमानचा भावाचा मुलगा देखील इथे आंघोलीसाठी आलेला आहे आणि छान अशी मजा देखील करत आहात. आणि तिथे देखील जाणार आहोत कारण की आपली मुलं सगळी तिथे आहेत. चला तर मित्रांनो आपण तिथे जाऊन आणि तिथे त्यांचा एन्जॉय करताना दाखवू. आणि भरपूर अशी पब्लिक देखील नदीवर आलेली आहे. आणि आज होलीच्या तुम्हा सर्वांना आज माझ्याकडून शुभेच्छा असतील मित्रांनो. मित्रांनो मी कॅमेरा वगैरे सर्व आता पाण्यामध्ये घेऊन चालले. आणि पाहू शकता पुलावरून देखील लोक उड्या मारत आहेत आणि इथे देखील आपली पोरं मजा करतात आज. आणि होलीचा स्पेशल आज ब्लॉग आहे मित्रांनो. आणि खरोखर आज होलीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील माझ्याकडून. आणि इथे आपली सर्व मित्रमंडळी आज एन्जॉय करते. देवपाडा गावाचे आज सर्व मुलं देखील आलेले आहेत आणि एन्जॉय देखील करत आहेत. आणि इथे भरपूर अशी एन्जॉय चालू आहे आणि भास्कर वगैरे सर्व आहेत मित्र. ए, इकडे बघा. ए तुझ्या आईची गाण. पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे थर लावण्याचं काम चालू झालेलं आहे आणि एक नाही तर तीन लावणार आहेत. बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ए पटापट लावा, ए लावा लावा लावा. ए किती लावणार आहे? 3 4 5 6 काय? ए चड्डी वडू नको, नाही तर त्याचं सगळं बाहेर येईल.
मित्रांनो, आंघोली वगैरे करून झालेले आहेत आणि आता घरी जाण्याची वेळ झाली आहे. जर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला मित्रांनो, तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर बाय मित्रांनो.